आज माझ्या आयुष्यातला अजून एक वर्ष कमी झाला. आज माझ्या आयुष्यातला अजून एक वर्ष कमी झाला, तरी मी माझा वाढदिवस आनंदाने साजरा केला. एखादा दिवस वाया गेला तरी वाईट वाटून त्या वेळेची भरपाई करणारी मी, एखादा दिवस वाया गेला तरी वाईट वाटून त्या वेळेची भरपाई करणारी मी, एक वर्ष माझ्या आयुष्यातला असाच निघून गेला आणि मी माझा वाढदिवस आनंदाने साजरा केला. वेळेचे महत्त्व लेकराला शिकवते, वेळेचे महत्त्व लेकराला शिकवते, स्वतः मात्र मी टाइमपास हो केला. माझा वर्ष वाया गेला तरीसुद्धा मी माझा वाढदिवस आनंदाने साजरा केला. दीर्घायुष्य मिळावे म्हणून प्रार्थना करते देवापाशी, दीर्घायुष्य मिळावे म्हणून प्रार्थना करते देवापाशी. हाही वर्ष असाच गेला, त्याचं दुःख न करता मी माझा वाढदिवस आनंदाने साजरा केला. प्रत्येक वर्षी ठरवते हा वर्ष वाया नाही जाऊ देणार, प्रत्येक वर्षी ठरवते हा वर्ष वाया नाही जाऊ देणार, काहीतरी स्वतःमध्ये बदल मी हो करणार. वर्षानुवर्षे अशीच गेली, नाही माझ्यात बदल झाला, वर्षानुवर्षे अशीच गेली, नाही माझ्यात बदल झाला, ना काही करण्याचे समाधान मिळाले, नाही मला यश आले, ना काही करण्याचे समाधान मिळाले, नाही मला यश आले. आयु आयुष्यातला अजून एक वर्ष असाच वाया गेला, आयुष्यातला अजून एक वर्ष असाच वाया गेला, तरीसुद्धा मी माझा वाढदिवस आनंदाने साजरा केला. आजपासून मी एक प्रण आहे केला, आजपासून मी एक प्रण आहे केला, माझा सगळा वेळ माझ्या लेकरांसाठी दिला. ना माझ्या आयुष्यात कुणी आहे ना पुढे कुणी राहील, ना माझ्या आयुष्यात कुणी आहे ना पुढे कुणी राहील, माझ्या आयुष्यात ह्या लेकरांमध्येच माझी दुनिया राहील, माझ्या आयुष्यात ह्या लेकरांमध्येच माझी दुनिया राहील.